तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही बघू शकता की सध्या आम्ही रेडी आहे. अं, हा तो का काउंट करतोय कितीपर्यंत जायचं आहे, काय करायचं आहे. सहा किलोमीटर आहे आमचं सगळ्यांचं. तुम्ही हे बघू शकता, हे मुलं, हे सगळे पोरं प्रॅक्टिस करून आहे. पाऊस पडलेला आहे आज, ग्राउंड ओला आहे. ग्राउंड रन म्हणजे रोड रनिंगच करावं लागेल आज तरी. हे तुम्ही बघू शकता सगळे मुलं. आता यांचं वर्कआउट झालेलं आहे, आता आमचं स्टार्ट होईल. काही मुलं आता येत आहेत काही. नो, हा धनंजय आपला मित्र आमच्या गावाकडचाच आहे. त्याची आत्या म्हणजे माझी आत्या, त्याच्या त्याची आई.
<laughs>
सो आम्ही नात्यातच आहे.
हा माझा मामाच मुलगा मित्रांनो, यांनी दहा दिवसाचा चॅलेंज घेतलाय.
तर तर तुम्ही
शंभर दिवस, <laughs> शंभर दिवस,
शंभर नाही, दहा दिवसात शंभर किलोमीटर, शंभर तास अभ्यास.
सॉरी सॉरी, दहा दिवसात अं, शंभर तास अभ्यास, दहा तास अं,
हे दहा तास दररोजचा
दररोजचा दहा तास अं, अभ्यास
अभ्यास आणि शंभर किलोमीटर दहा दिवसात कंप्लीट करायचे. बरं मित्रांनो, हा याचा सांगेल आज काय मारलं धनु तू?
कंप्लीट करायचं आहे. आज आम्ही तीस मिनटं हिल केली, स्लो फास्ट.
Slow fast.
एकशे ऐंशीच्या स्प्रिंट होत्या, अं,
एकशे ऐंशी एकशे ऐंशी मीटरच्या.
एकशे ऐंशी मीटरच्या पंधरा. त्या मला
काहीतरी मोटिवेशन द्या. रनिंग शेन पेन वगैरे कसं होणार नाही, काय कसं टाळावे सांग थोडा.
तुम्हाला शिनपेन टाळायचं म्हटल्यावर एक्सरसाइज करणं पडेल. <laughs> ते कसे
मित्रांनो, हा लाजला होता बाकीच्या मुलांना बोलण्यासाठी, पण बोलायला बोलायला काही जात नाहीये.
बोलता की जरूर.
आणि सांगायला तुझ्या दोन शब्दांना जर कोणाचा फायदा होत असेल तर सांगायला काय हरकत आहे.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला जर सिनपेन जर अ, कमी करायचं असेल तर एकच आयसिंग करायची, वर्कआउट झाल्यावर स्ट्रेचिंग करायची, नंतर मेन म्हणजे डाईटवरती फोकस आणि बॉडी रेस्ट.
व्हेरी गुड. डाएट घेणं
वर्कआउट झाल्यावर अ, झोप घेणं महत्त्वाचं आहे.
खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे.
बस तुम्ही हेच अ, थोडं फॉलो करा, नक्कीच तुमचं सिनपेन कमी होईल.
बरं ठीक आहे, फॉलो करा.
धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
Thank thank you सांगा धनुला, कमेंटमध्ये thank you सांगा सगळ्यांनी. स्लो रनिंग, स्लो रनिंग, आता फास्ट कोणी. स्टेप स्टेप मित्रांनो, स्टेप बघा, खिच खिच थोडा. आजचा शेड्यूल कंप्लीट झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे संकेत, हे धनू. तर आपल्याला आज सहा किलोमीटर होतं, सहा किलोमीटर कंप्लीट केलंय आता. आता सहा किलोमीटर, आज आमचं वीस किलोमीटर होतं, बट माझी बॉडी चालणार नव्हती, त्यामुळे आम्ही सहा किलोमीटर केलंय.
हाय गाईज,
आता उद्या वीस किलोमीटर आहे आणि डे आता आमचं सेहेचाळीस किलोमीटर टोटल रन झालंय या पाच दिवसात, पाच दिवसात सेहेचाळीस.
चाललो आम्ही डाईट घ्यायला.
मित्रांनो, आता आम्ही आलोय डाईट वगैरे घ्यायला, अंड वगैरे घेणार आहे. आता श्रावण आहे त्याच्यामुळं काही पोरं खात नाही, तर दूध वगैरे घेतो.
आम्ही काही कर माणूस आज आहे आणि दादा पाच अंडे दे, अर्धा लिटर दूध दे, व्हिडिओ काढायचो आणि वापस मग दोन अंडे दे मला.
आणि चला, चॅनलला Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना, मित्रांना शेअर करा. काही फायदेशीर वाटलं असेल तर नक्की कमेंट करा.
आणि हे आमचे करण भाऊ आम्हाला वेळोवेळी.
Thank you.